स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये भरपूर महिलांनी अर्ज भरले. त्यामध्ये काही महिलांनी घरी बसून आपल्या मोबाईलवर नारीशक्ती ॲपवरून अर्ज भरले, तर काही महिलांनी पोर्टलवर जाऊन अर्ज भरले, तर काही महिलांना हे दोन्ही माध्यम न मिळाल्यामुळे त्यांना आधार केंद्रावर जाऊन अर्ज भरावे लागले. त्याचप्रमाणे सेतू केंद्र आणि अंगणवाडी सेविकांकडे आपले अर्ज भरण्यासाठी द्यावे लागले. पण ज्यांनी घरी बसून आपल्या मोबाईलवर अर्ज भरले ते आपल्या मोबाईलवरच चेक करू शकतात आपला अर्ज मंजूर झाला, अप्रूव्ह झाला की नाही, की पेंडिंग आहे. पण ज्या महिलांनी बाहेर जाऊन अर्ज भरले त्यांना सतत बाहेर आधार केंद्रावर, सेतू केंद्रावर, अंगणवाडी सेविकांकडे जाऊन चकरा माराव्या लागतात आणि विचारावं लागते की माझा अर्ज मंजूर झाला की रिजेक्ट झाला की पेंडिंग आहे, हे सर्व चेक करा. तर आता तुम्हाला त्या ठिकाणी जाऊन 10 वेळा विचारायची गरज नाही. मी तुम्हाला मोबाईलवरच तुमच्या घरी बसून तुम्ही तुमच्या आधार क्रमांकावर कसं चेक करू शकता, त्यासाठी तुम्हाला OTPसुद्धा या ठिकाणी लागणार नाही. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, मी तुम्हाला सर्वात आधी मी स्वतः प्रोसेस करून दाखवतो एक आधार नंबर टाकून आणि त्यानंतर तुम्हाला कसे करायचे आहे ही सर्व प्रोसेस ते या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला बघा, या ठिकाणी मी आधार क्रमांक टाकलेला आहे, त्याचप्रमाणे कॅप्चा कोड टाकला. आता व्हॅलिडेट आधारवर या ठिकाणी मी क्लिक करतो. तर बघा, या ठिकाणी आधार क्रमांक आणि कॅप्चा कोड टाकल्यानंतर एक पॉपअप मेसेज आलेला आहे आणि त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की तुमचा अर्ज जो आहे तो ऑलरेडी सबमिट झालेला आहे आणि अर्ज नंबरसुद्धा या ठिकाणी दिलेला आहे, त्याचप्रमाणे मोबाईल नंबर दिलेला आहे आणि अप्रूव्ह म्हणून या ठिकाणी मित्रांनो दाखवत आहे. जर तुमचा अर्ज अप्रूव्ह झालेला नसेल तर ऑलरेडी सबमिट किंवा पेंडिंग असं दाखवेल आणि जर अप्रूव्ह झालेला असेल तर अशा प्रकारे तुम्हाला मेसेज लिहून येईल की तुमचा अर्ज अप्रूव्ह झालेला आहे. तर तुम्हाला आता तुमच्या मोबाईलवर ही प्रोसेस कशी करायची आहे ते पूर्ण समजून घ्या. तर सर्वात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये असलेलं गुगल ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला ही वेबसाईट सर्च करायची आहे, मुख्यमंत्री mazhi ladki bahin yojna. आणि अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये एक पोर्टल ओपन होईल आणि त्यानंतर तुम्हाला या 3 डॉटवर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला अर्जदार लॉग इन या बटनवर क्लिक करायचं आहे. समोर अशा प्रकारचं पेज ओपन होईल आणि त्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून या ठिकाणी लॉग इन करायचं आहे आणि तुमचा आधार नंबर टाकून तुम्हाला चेक करायचा आहे. आता तुम्ही म्हणाल की आमच्याजवळ जर ID आणि पासवर्ड असता तर कशाला आम्हाला बाहेर जाऊन अर्ज भरावा लागला असता. तर तेव्हा एक प्रॉब्लेम झाली होती, सामान्य महिला म्हणजे जनरल वुमेनचं या ठिकाणी ऑप्शन डिलीट करण्यात आलं होतं, पण आता ते ऑप्शन परत आलेलं आहे. आपलं अकाउंट आणि ID password तयार करून या ठिकाणी कोणत्याही महिलेचा आधार नंबर टाकून त्या ठिकाणी तुम्ही स्टेटस चेक करू शकता. तो अर्ज तुम्ही जरी कोणत्याही दुसऱ्या ID पासवर्डवर भरलेला असेल तरी तुम्ही तुमच्या नवीन ID पासवर्डवर तुमचा अर्ज चेक करू शकता. तर आता त्यासाठी तुम्हाला तुमचं नवीन अकाउंट क्रिएट करायचं आहे, तर त्यासाठी तुम्हाला आता क्रिएट अकाउंटवर क्लिक करायचं आहे.
क्रिएट अकाउंटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पूर्ण माहिती भरून घ्यायची आहे. तुमचं नाव टाकायचं आहे, तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला 2 वेळा एक पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जिल्हा निवडायचा आहे, जिल्हा, तालुका आणि तुमचं गाव निवडल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी म्युनिसिपल कॉर्पोरेशन निवडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ऑथोराइज पर्सन म्हणजे तुम्ही कोण आहे, तर या ठिकाणी आता जनरल वुमनचं ऑप्शन आलेलं आहे. काही दिवसांपूर्वी जनरल वुमनचं ऑप्शन या ठिकाणी डिलीट करण्यात आलं होतं, त्यामुळे सामान्य महिलांना ID बनवता येत नव्हती. पण आता या ठिकाणी जनरल वुमेनचं ऑप्शन आलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही ॲक्सेप्ट करून कॅप्चा कोड टाकल्यानंतर तुम्ही साईनअप केलं की तुम्हाला लगेच OTP येईल आणि तुमची जे ID password आहे तो तुमचा मोबाईल नंबर तुमचा ID असेल आणि जो तुम्हाला पासवर्ड आणि जो पासवर्ड या ठिकाणी तुम्ही सबमिट कराल तो तुमचा पासवर्ड असेल. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही तुमचे ID password बनवून घेऊ शकता. आणि ID password log in केल्यानंतर बघा ID number आणि कॅप्चा कोड टाकल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी साईनअप बटनवर क्लिक करायचं आहे. तर तुमचं लॉग इन सक्सेस झाला ते या ठिकाणी पॉपअप दिसून येईल आणि त्यानंतर तुम्हाला अप्लिकेशन सबमिटेडवर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. जर तुम्ही या IDवर अप्लिकेशन सबमिट ऑलरेडी केली असेल आणि आता जर ही तुम्ही नवीन ID बनवलेली आहे त्यामध्ये तुम्हाला कोणतीच सबमिटेड अप्लिकेशन या ठिकाणी दिसणार नाही. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कोणतीच सबमिटेड अप्लिकेशन या ठिकाणी तुम्हाला दिसून येणार नाही. पण तुम्हाला या ठिकाणी जे तुम्हाला 3 लाईन दिसत आहे या 3 लाईनवर मित्रांनो या तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर त्यावर क्लिक केल्यावर तुम्हाला अप्लिकेशन ऑफ मुख्यमंत्री mazhi ladki bahin yojna या टॅबवर तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर आधार नंबर मागण्यात येईल आणि कॅप्चा कोड मागण्यात येईल. तर तुम्हाला या ठिकाणी आधार नंबर सबमिट करायचा आहे. तर बघा या ठिकाणी आधार नंबर आणि कॅप्चा कोड टाकल्यानंतर व्हॅलिडेट आधारवर मी या ठिकाणी क्लिक केलेला आहे आणि अर्ज अप्रूव्ह झाल्याचा या ठिकाणी पॉपअप तुम्हाला दिसून येत आहे. जर तुमचा अर्ज पेंडिंग असेल तर ऑलरेडी अर्ज सबमिट किंवा पेंडिंग असं दाखवेल आणि अप्रूव्ह झाल्यानंतर असा पॉपअप तुम्हाला दिसून येईल. या ठिकाणी अर्ज क्रमांक आणि मोबाईल नंबरसुद्धा तुम्हाला पाहायला मिळतो आणि तुम्ही या IDवरून कोणाचेही आधार क्रमांकावरून त्यांचा अर्ज चेक करू शकता. त्यांनी दुसरीकडे कुठेही जर आपला अर्ज भरला असेल तरी पण दुसऱ्या कोणाच्या पण IDवर जरी अर्ज भरला असेल तरी तुम्ही अशा प्रकारे अर्ज चेक करू शकता. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.